पन्नास टक्के भारतावरची टांगती तलवार Animiya. भारताच्या पाचव्या नॅशनल फॅमिली हेल्थ सर्वेनुसार चौदापेक्षा जास्त राज्यांमध्ये पन्नास टक्क्याहून जास्त भारतीय मुली आणि महिला रक्ताच्या कमतरतेनं ग्रासलेल्या आहेत. दिल्लीतल्या चक्क साठ टक्के कॉलेज तरुणी ॲनिमियाग्रस्त आहेत, तर तब्बल बावीस राज्यांमध्ये सहा महिने ते पाच वर्ष वयोगटातल्या लहान मुलांमध्ये Animiya आढळून आलाय. निम्म्याहून अधिक लोकसंख्या सत्वहीनतेच्या सावटात रोगराईच्या टांगत्या तलवारीखाली जगत राहणं हे महासत्ता होण्याची स्वप्न पाहणाऱ्या देशाचं लक्षण खचितच नाही. सर्वसामान्य परिस्थितीत पौगंडावस्थेतल्या भारतीय मुली आणि प्रौढ स्त्रिया यांच्यात हिमोग्लोबिनचं प्रमाण असतं अंदाजे बारा ते सोळा ग्रॅम प्रति डेसिलिटर. हेच प्रमाण गरोदरपणाच्या दुसऱ्या टप्प्यात अकरा ते चौदा ग्रॅम प्रति डेसिलिटर इतकं होतं. गरोदरपणात बाळाच्या लोह आणि प्राणवायूच्या गरजा पुरवण्यासाठी स्त्रीच्या शरीरातल्या तांबड्या रक्तपेशींची संख्या आणि त्या पेशींचं वस्तुमान म्हणजेच मीन कॉर्पस्क्युलर व्हॉल्यूम वळवलं जाऊन घटतं. रक्तातल्या पातळ प्लाझ्माची पातळी वाढून हिमोग्लोबिन विरळ होतं. शरीरातल्या लोहाची गरज प्रचंड वाढल्यानं रक्तातल्या लोहाची पातळी तीस टक्क्यांवरून थेट सोळा टक्क्यांपेक्षाही खाली जाते. लहान मुलांमध्ये अकरा मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी तर पुरुषांमध्ये तेरा मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी हिमोग्लोबिन हे ॲनिमियाचं चिन्ह आहे. गरोदरपणात हिमोग्लोबिन अंदाजे दहा ग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी झाल्यास तो Animiya समजला जातो आणि हे प्रमाण नऊ ग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी झाल्यास त्याकरता विस्तृत तपासण्या आणि योग्य उपचारांची आवश्यकता असते. मुळात मानवी शरीरात आहारातलं फक्त दहा टक्के लोह शोषलं जातं, म्हणजे दीड मिलीग्रॅम लोह मिळवण्यासाठी दर दिवशी अंदाजे पंधरा मिलीग्रॅम लोह आहारातून घ्यावंच लागेल आणि कितीही चौरस आहार घेण्याचा प्रयत्न केला तरी लोहाचीही अतिरिक्त गरज भरून काढणं शक्य नाही. शरीरात प्राणवायू वाहून नेणाऱ्या हिमोग्लोबिन या घटकामधलं हीम हे द्रव्य तयार होण्यासाठी लोह तर ग्लोबिन हे द्रव्य तयार होण्यासाठी प्रोटीन्स अत्यंत आवश्यक असतात. हिमोग्लोबिनच्या सुदृढ निर्मिती आणि विकासाकरता आवश्यक डी एन ए आणि आर एन ए हे vitamin B twelve, folic acid आणि व्हिटॅमिन सी या कारकांमुळेच निर्माण होऊ शकतात. भारतात प्रामुख्याने गरोदरपणात आधीच नैसर्गिकरित्या लोह घटत असताना स्त्रीच्या शरीरात लग्नाआधी किंवा लग्नानंतरपासूनच अस्तित्वात असलेली फॉलिक ॲसिड किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्व किंवा प्रोटीन यांची कमतरता हे भारतीय स्त्रियांमधल्या ॲनिमियाचं दुसरं मुख्य कारण.
गरोदरपणाच्या पहिल्या काही महिन्यांमध्ये जंताचा त्रास तसंच मूळव्याध किंवा पाईल्समुळे होणारा रक्तस्राव, थॅलेसेमिया, सिकल सेल Animiya किंवा इतर अनुवंशिक पेशी विकारांमुळे होणारा Animiya, रक्तपेशींची निर्मिती करण्यास कारणीभूत असणाऱ्या हाडाच्या मगजाचे म्हणजेच बोन मॅरोचे आजार, मलेरिया, टीबी यासारख्या संसर्गामुळे होणारा Animiya, मूत्रपिंडाच्या आजारामुळे होणारा Animiya ही बाकीची कारणं. विकसित देशातल्या केवळ दहा वीस टक्के गरोदर बायकांमध्ये Animiya आढळून येतो. हेच प्रमाण विषुववृत्तीय प्रदेशात चाळीस ते ऐंशी टक्के इतकं लक्षणीय आहे. असं का? विषुववृत्तीय प्रदेशात कार्बोहायड्रेट किंवा साखरयुक्त अन्नपदार्थांचं सेवन जास्त प्रमाणात होत असल्यानं शरीरात फायटिक ॲसिड तयार होतं. त्याचं न विरघळणाऱ्या आयर्न फायटेटमध्ये रूपांतर होतं आणि लोह शरीरात एरवीपेक्षाही कमी प्रमाणात शोषून घेतलं जातं. विषुववृत्तीय प्रदेशांमधल्या सार्वजनिक अस्वच्छतेमुळे आतड्यांमध्ये जंत होण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे शरीराचं नैसर्गिक संरक्षक तंत्र या दृष्टीनं आतड्यातून अन्न सरकण्याचा वेग जास्त असतो आणि शरीराला आतड्यातलं लोह शोषून घ्यायला फारच कमी समय मिळतो. उष्ण हवामानात निव्वळ घामावाटे दरमहा पंधरा मिलीग्रॅम लोह शरीरातून निसटून जातं. जंतरोगांमध्ये जंताच्या अळ्या आतड्यात हुकसारख्या ऋतून रक्त पितात आणि दर दिवशी दोन मिलीग्रॅम लोह शरीरातून शोषून घेतात. जुनाट मलेरिया किंवा जलजन्य आजारातून सततच्या जुलाबांमुळेही रक्तात लोहाची कमतरता निर्माण होते. बदलत्या वेगवान जीवनशैलीमुळे पारंपरिक भरड धान्यांऐवजी भारतीयांचा ओढा गहू तांदळाकडे जास्त वळत असल्यानं, निस्सत्व जंक फूडची चटक लागत चालल्यानं आणि हिरव्या पालेभाज्यांचं सेवन घटल्यानंही लोहाची कमतरता वाढत चालली आहे. विकसनशील देशांमधल्या स्त्रियांना आधीच पाळीतल्या रक्तस्रावातून होणारी लोहाची झीज भरून काढण्यासाठी पुरेसं अन्न वेळेवर लाभत नाही. तशातच मुलीची शारीरिक आणि मानसिक वाढ होण्यासाठी वयाच्या एकविसाव्या वर्षापर्यंत समय द्यावा लागतो. पण गरीब राष्ट्रांमध्ये ही वाट न पाहताच लग्न कोवळ्या वयात आटपली जातात. जागतिक आरोग्य संघटनेच्या मते गरोदरपण आणि बाळंतपण या दोन्ही अवस्थांमध्ये शरीरातून वापरलं गेलेलं एक हजार मिलीग्रॅम लोह भरून काढण्यासाठी पुरेशा योग्य प्रमाणात आहार मिळणं यासाठी निरोगी स्त्रीला किमान दोन वर्षांचा काळ लागतो. पण विकसनशील देशांमध्ये स्त्रीच्या शरीराची ढासळण भरून काढण्यासाठी लागणारा पुरेसा अवधी न मिळताच तिच्यावर सटासट एक सलग बाळंतपणं थोपवली जातात. पाळणा लांबवण्याकरता पुरुषांकडून कोणत्याही प्रकारे कुटुंब नियोजन पद्धतींचा वापर होत नसल्याने मूल होऊ न देण्याकरता नैसर्गिक उपाय म्हणून स्तनदा माता बाळाला दीर्घकाळ स्तनपान करू देते. कारण स्तनपान सुरू असण्याच्या काळात स्त्रीच्या शरीरात स्रवणाऱ्या संप्रेरकांमुळे साधारणतः पटकन गर्भधारणा होत नाही. मात्र त्यामुळे लोहाची कमतरता दुपटीनं वाढून बाळाच्या प्रतिकारशक्तीसह आईच्याही शरीराची न भरून निघणारी अपरिमित हानी होते.
तिचं कुपोषण बळावतं. सततच्या संसर्गजन्य आजारांमुळे हाडातला मगज ठिसूळ होतो. भारतातल्या एकूण माता मृत्यूंपैकी बाळंतपणात पहिल्या चोवीस तासातच पाचशे ते हजार मिलीलिटर इतक्या प्रचंड प्रमाणात रक्तस्राव होऊन दोन तृतीयांश भारतीय महिला दरवर्षी मरण पावतात. रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या अडकून किंवा शरीरभर संसर्ग पसरून किंवा तिसाव्या बत्तीसाव्या आठवड्यात रक्तदाब वाढून हृदय बंद पडून उरलेल्या महिलांचा मृत्यू ओढवतो. परिणामी आजही तिसऱ्या जगातल्या देशांमध्ये एकट्या ॲनिमियामुळे वीस टक्के मातामृत्यू होतात आणि एकट्या भारतात या एकमेव कारणामुळे दरवर्षी एक लाख छत्तीस हजाराहून जास्त महिला मृत्युमुखी पडतात. निसर्गाच्या रचनेनुसार आईच्या शरीरातलं लोह कितीही घटलं तरी बाळाला होणारा लोह पुरवठा दीर्घकाळापर्यंत घटत नाही. परंतु गरोदरपणात नंतरच्या टप्प्यात रक्तपुरवठा घटून गरोदरपणाचे महिने पूर्ण भरण्याआधीच मूल जन्माला येतं. ते जन्मतः कमी वजनाचं भरतं. बाळंतपणात नाळेतून मिळणाऱ्या प्राणवायूची पातळी घटून अर्भकाचा गर्भातच मृत्यू ओढवतो. लहान मुलांमध्ये निस्तेज, पिवळट, थंडसर त्वचा, खेळताना धाप लागणं, स्नायुदुखी, सततचा थकवा, भुकेचा अभाव, किरकिर, नैराश्य, धडधड, चक्कर अशी लक्षणं जाणवू लागतात. खरं पाहता गरोदर स्त्रीच्या शरीरात हिमोग्लोबिन पातळी नऊ मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी झाल्यास तिला औषधोपचारांकरता ॲडमिट करण्याची गरज असते. परंतु भारतासारख्या हॉस्पिटल बेड्सचा कायमस्वरूपी तुटवडा असणाऱ्या देशात दुर्दैवानं साडेसात मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी हिमोग्लोबिन असल्यास अशा गरोदर स्त्रीला ताबडतोब रुग्णालयात दाखल केलं पाहिजे असा वैद्यकीय प्रोटोकॉल आहे. आणि दुर्गम ग्रामीण किंवा आदिवासी भागात बऱ्याचदा ही सुविधाही तिला मिळणं दुरापास्त होऊन जातं. अशा प्रकारचा ॲनिमिया आधीच्या स्टेजला लक्षात येण्यासाठी गरोदर स्त्रीच्या हिमोग्लोबिनची पातळी रुग्णालयातल्या पहिल्या भेटीत तसंच तिसाव्या आठवड्यातल्या आणि छत्तीसाव्या आठवड्यातल्या भेटीत मुख्यत्वे करून तपासली गेली पाहिजे. प्रत्येक गरोदर स्त्रीला दररोज दोनशे मिलीग्रॅम फेरस सल्फेट म्हणजेच साठ मिलीग्रॅम लोह आणि एक मिलीग्रॅम फॉलिक ॲसिड मिळणं अत्यंत आवश्यक आहे. ह्या गोळ्या घेतल्यानंतर एका तासाच्या आत कोणत्याही परिस्थितीत चहा टाळावा, कारण त्यामुळे लोहाच्या शोषणात अडथळे येतात. प्रचंड प्रमाणात कमतरता असल्यास ह्या गोळ्या वैद्यकीय सल्ल्यानुसार दिवसातून तीनदा घ्याव्यात आणि आवश्यकता भासल्यास रक्तपेढीतून रक्त चढवून घ्यावं. आणीबाणी टळल्यानंतर हाच डोस दिवसातून एकदा याप्रमाणे डॉक्टरांच्या मार्गदर्शनानुसार किमान शंभर दिवस तरी सुरू ठेवावा लागतो. ही टोकाची परिस्थिती रोखण्यासाठी मुळात हिरव्या पालेभाज्या, डाळी, मांस, अंडी, गूळ यांचा भरपूर प्रमाणात समावेश असणारा लोह आणि प्रोटीनयुक्त चौरस आहार घेतला पाहिजे. शक्यतो लोखंडी भांड्यांमध्ये स्वयंपाक करावा. भाज्या आणि भातांमधलं पाणी स्वयंपाक करताना फेकून देऊ नये. बाळंतपणानंतर आईला स्तनपानाकरता गरोदरपणातल्या गरजेहूनही जास्त लोह पुरवठा लागत असतो. म्हणूनच लोहाच्या गोळ्या बाळंतपणानंतरही किमान तीन महिने सुरूच ठेवाव्या लागतात. पुरुषांमध्ये आणि लहान मुलांमध्येही एक ते दोन महिने उपचारानंतर किमान तीन ते सहा महिने प्रतिबंधात्मक उपाय म्हणून लोहाच्या गोळ्या सुरू ठेवणं आवश्यक असतं.
भारतात सध्या महाराष्ट्र, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि गुजरात या राज्यांमधल्या पायलट प्रोजेक्ट्सचा अभ्यास करून केंद्र पातळीवर ॲनिमियामुक्त भारत अभियानाची सुरुवात झालेली आहे. रक्तातली लोहाची कमतरता रोखण्याकरता आयर्न फोर्टिफाईड अन्नधान्यांचा वापर, Intensified National Iron Plus Initiative, mid day meal योजना, डॉक्टर अब्दुल कलाम अमृत आहार योजना आणि जननी शिशु सुरक्षा योजना अशा असंख्य आरोग्य योजनांची अंमलबजावणीही होत आहे. परंतु त्याचबरोबर रक्तातल्या लोहाच्या कमतरतेचं हे दुष्टचक्र टाळण्यासाठी भक्कम पायाभूत सुविधांची उभारणी आणि कल्पक योजनांची आखणी अंमलबजावणी यासोबतच आवश्यक आहे मुलींचा वय वर्ष एकवीस नंतर विवाह आणि कुटुंब नियोजनाबाबत पुरुष वर्गाचं प्रबोधन.